नागपूरच्या उमरेड तालुक्यात आकाशातून एक धातूचा तुकडा कोसळलाय. तो उपग्रहाचा भाग असल्याची माहिती समोर आली आहे. तर कोसे लेआउटमध्ये ही घटना घडली आहे. स्फोटाचा मोठा आवाज आला आणि आकाशातून हा तुकडा एका इमारतीवर कोसळला. या धातूच्या तुकड्यानं इमारतीचं नुकसान झालंय. हा तुकडा 10 ते 12 मिलीमीटर जाड आणि 4 फूट लांब आहे. त्याचं वजन तब्बल 50 किलो आहे. नागरिकांनी हा तुकडा पोलीस स्टेशनमध्ये जमा केलाय.
ते आम्ही 4 वाजता काही आवाज आला स्फोटचा. 4 वाजता तर आम्ही खाली येऊन बघितलं का वरती येऊन बघितलं, काही तसं काही दिसलं नाही. खालचीच गोष्ट. मग 5-6 मिनिटानंतर दुसरा स्फोट चालू झाला. तर आम्ही काही वर वर काही आलं नाही. आम्ही मग बाकी बाकी आजूबाजू परिसर बघितलं, तसं काही दिसलं नाही. मग आम्ही मग काकाजींनी सांगितलं, विष्णू मडावी नाही का, त्यांनी सांगितलं का तुमच्या घरी काही लोखंडी काही वस्तू काही दिसत आहे. मग आम्ही वरती येऊन बघितलं तर याला हात पण लावून गरम गरम दिसला मला तो पण.
तर हा जवळपास 4-4.25 फुटाचा एक लोखंडी पत्रा, अतिशय हेवी असा लोखंडी पत्रा त्यांच्या स्लॅबवरती येऊन पडला आणि तो एवढ्या स्पीडने आकाशातनं आला की 9 इंचीची दिवाल सुद्धा त्यांनी तिथे तोडलेली आहे आणि पूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये त्या विटाचे तुकडे आणि असा भयंकर असा प्रकार आज पहिली वेळ बघायला मिळालेला आहे.